सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
देवगिरी किल्ल्याच्या स्वच्छतेची मोहीम आज यशस्वी संपन्न झाली. एकशे सत्तावीस जणांनी तब्बल त्रेचाळीस पोती कचरा गोळा केला. साद देवगिरीची प्रतिसाद आपला या टॅगलाईनखाली एकशे सत्तावीस पर्यावरणप्रेमींचा प्रतिसाद आज देवगिरी किल्ल्याच्या स्वच्छता मोहिमेसाठी मिळाला. देवगिरी किल्ल्यावर मागे लागलेली आग ही वाळलेले गवत आणि प्लास्टिकमुळे भडकली. वनव्यात होरपळलेल्या किल्ल्यावर अजूनही भरपूर प्लास्टिक आणि कचरा शिल्लक आहे. पुरातत्व विभाग स्वच्छता करतो, पण आपणही हातभार लावूया. पावसामुळे गवत उगण्यापूर्वीच देवगिरी स्वच्छ करून निसर्गाकडे सुपूर्त करूया. चला पुन्हा एकदा हेरिटेज वॉक आणि स्वच्छता मोहीम राबवूया, असे आवाहन संभाजीनगर प्लॉगर्स इंटक छत्रपती संभाजीनगर, लोकसंवाद फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर, कलासक्त नादगंधर्व प्रतिष्ठान आदी सेवाभावी संस्थांनी केले होते. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत या दुर्गप्रेमींनी आणि पर्यावरणप्रेमी युवक, युवती, बालक आणि प्रौढांनी या मोहिमेला भरभरून प्रतिसाद दिला, अशी माहिती निमंत्रक अमित देशपांडे, निखिल खंडेलवाल, प्राध्यापक डॉक्टर राजेश करपे यांनी दिली. दिलेल्या सूचनेप्रमाणे प्रत्येकाने सोबत टोपी, पाणी आणि कचरा साचवण्यासाठी गोणी आणली होती. देवगिरीच्या हाकेला साथ देत तब्बल एकशे सत्तावीस जण पुढे आले. किल्ल्यावरील दुर्गा तोफेपासून सफाईला सुरुवात करण्यात आली होती. ती खाली तिकीट काउंटरपर्यंत सर्वांनी तब्बल त्रेचाळीस पोती प्लास्टिक आणि कचरा गोळा केला. यामध्ये दारूच्या बाटल्या, प्लास्टिकच्या बाटल्या, फाटक्या पिशव्या, तुटलेल्या चपला, गुटक्यांच्या पुड्या, सिगारेटची खोकी, प्लास्टिकचे रॅपर्स असा कचरा मोठ्या प्रमाणात आढळला. ही सगळी पोती पुरातत्व विभागाच्या स्वाधीन करण्यात आली. त्यांनी ग्रामपंचायतीच्या घंटागाडीमध्ये हा कचरा पाठवून दिला. इंटक सदस्यांसह संभाजीनगर प्लॉगर्स, लोकसंवाद फाउंडेशन, नादगंधर्व प्रतिष्ठान, राधेश्याम फाउंडेशन यांच्या सदस्यांसह एकूण एकशे सत्तावीस जण या मोहिमेत सहभागी झाले होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीर भाई, छत्रपती संभाजीनगर.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.